वंचित बहुजन.
नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
वंचित बहुजन.
नमस्कार.
आप
परवा आपण नरखेड परिसरामधील भूमिपूजनाचा कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आम्हाला नारायण राणे साहेब व्हर्च्युअली येणार होते, परंतु संसदेमध्ये त्यांचा संध्याकाळी साडेदहापर्यंत त्यांचा हाऊस चालू असल्यामुळे ते आले नाहीत. परंतु खूप छान कार्यक्रम झाला, आनंद वाटला. एक सोळा तेरा कोटी रुपयाचं ब्रिज आहे, समथिंग बारा कोटी रुपयाचा एक अप्रोच रस्ता म्हणतो आपण, केंद्र सरकारने आम्हाला दिला आहे.
हं.
त्याचबरोबर एक कोटी पंधरा लाख रुपयाची मराठी शाळा आपण बांधतोय जिल्हा परिषदची, तिथं पण भूमिपूजन आम्ही केलं.
हं.
त्यानंतर जे आता मला पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांनी जो निधी मला दिला ग्रामीण खालच्या विकासासाठी, विकास निधी म्हणून, त्यातून आपण दोन कोटी सेहेचाळीस लाख रुपयाची ह्या नरखेड परिसरातील गावामध्ये काही ठिकाणी शेतातले रस्ते होते, काही ठिकाणी स्मशानभूमी होती, काही ठिकाणी चावडी होती शिरापूरसारख्या ठिकाणी, खुनेश्वर, शिरापूर, नरखेड, देगाव, वाळूज, भोयरे, मोरोंची, मसले चौधरी अशा सगळ्या गावात रस्ते. आणि गेले पन्नास वर्षापासून रस्त्याचा जो विषय होता तो काय मार्गी लागत नसल्यामुळं आणि अजून सगळे रस्ते पूर्ण व्हायला किमान तीन चार वर्षाचा वेळ लागेल आणि दरवर्षी किमान तीन चार कोटी रुपये घातल्यानंतर ह्या नरखेड परिसरातील रस्ते पूर्ण होतील अशा अपेक्षा. खूप काय झालं, पन्नास वर्षापासून ह्या ह्या भागाकडे कोणी दुर्लक्षित भाग होता आणि आम्ही आता ठरवलं दोघा बंधूंनी की हा नरखेड परिसरातला सगळा जो बॅकलॉग आहे सगळा भरून काढायचा आणि लोकांचं जीवनमान हे कशामध्ये रस्ते आहे, त्यांना पाणी दिलं पाहिजे, रस्ते दिले पाहिजे, वीज दिली पाहिजे. हेच आपण समाजकार्यामध्ये आपण काम करतोय, तर आपलं कर्तव्य आहे ते आणि ते कर्तव्य समजून आपण ते केलं पाहिजे.
अ, आपण नुकतेच अ, केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री राणा अ, राणेसाहेब आणि विद्यमान मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांची नुकतीच भेट घेतलेली आहे. तर मतदारसंघातील कोणत्या समस्या किंवा प्रकल्प प्रकल्प त्यांना सांगितले त्याबद्दल काय?
हो, मी गावी होतो, कार्यक्रम झाला आणि साहेब दिल्लीचं अधिवेशन संपून एकोणीस तारखेला मुंबईत आले. साहेबांनी मला निरोप दिला की आपल्याला मुख्यमंत्र्याला भेटायचं आहे, तू ये. मी मुख्यमंत्र्याकडे गेलो. माझा एक विषय पेंडिंग होता, आमचा सीना भोगावती जोडकावा, त्यामध्ये एक मी तो प्रस्ताव आपला शासनाकडं सादर झाला, पण त्यामध्ये एक क्युरी निघली होती, ती सेकंड फेज कृष्णा उजनीमध्ये सेकंड फेजचं पाणी येणार आहे. त्या पाण्याबद्दल डिपार्टमेंटनी राज केंद्र राज्य सरकारने विचारलं होतं की ते पाण्याचा ह्या सीना भोगावतीच्या योजनेमध्ये कसा वापर करणार आहे. मग त्या क्युरीमुळे ते राहिलं होतं, टेक्निकली बाब होती ती, म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगितलं.
सविस्तर योजना मी समजून सांगितली मुख्यमंत्र्याला, कुठून कसं पाणी जाणार आहे, किती गावाला लाभ होणार आहे, आपण माढ्या तालुक्यातून सुलतानपूर्ण पाणी उचलणार आहे, तिथून ते आपण इर्लेच्या कोल्हापूर बंधाऱ्यामध्ये आपण टाकणार आहे, तिथून ते पाणी कशा पद्धतीनं मधले सगळे बंधारे भरत भरत येणार आहे, किती गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे, किती गावाला शेतीचं पाणी मिळणार आहे, हे सगळं सांगितल्यानंतर किती वर्षापासून हा प्रश्न पेंडिंग आहे.
हं, हं.
प्रत्येक निवडणुकीमध्ये हा विषय फक्त यायचा, परंतु ह्याच्यावर ठोस असं कधी कारवाई झाली नाही. परंतु ह्या सगळ्या शेतकऱ्यांची आणि इच्छाशक्ती मोठी आणि हा प्रकल्पाबद्दल झालाच पाहिजे म्हणून आम्ही जो प्रयत्न केला त्याला आता यश येताना दिसतंय. मुख्यमंत्र्यांनी सकारात्मकपणे त्या खात्याचे सचिव आहेत सन्माननीय दीपक कपूर साहेब, त्यांना फोन केला व त्यांना सांगितलं की एक महिन्याच्या आतमध्ये ह्याच्या ज्या त्रुटी आहेत ते सगळ्या पूर्ण करून एक महिन्यामध्ये ती फाईल सी एम ऑफिसला सादर करा म्हणून सांगितले. आणि मी मनापासून मुख्यमंत्र्याचे नारायण राणे साहेबांचे आभार मानतो. आणि एक एक कौतुकाची गोष्ट अशी की राणे साहेब मला म्हणले मुख्यमंत्री की तुम्ही हे नरखेडबद्दल तुमचं कसं काय प्रेम आहे जास्त.
हां.
राणे साहेब म्हणले की मी हा नरखेड भाग दत्तक घेतला, म्हणजे संतोष माझा मुलगा आहे. इतका आनंद वाटला मला. आणि ते कोकणातले, मी ह्या भागात राहतो, परंतु तरी पण त्यांनी इतकी विकासाची गंगा आमच्या भागात आम्हाला आमच्यावर प्रेम केलं. मी शतशः आभारी आहे नारायण राणे साहेबांचा.
हा जो सीना भोगावती प्रकल्प आहे तो पूर्ण झाल्यानंतर किती गावाला त्याचा फायदा होईल शेतीसाठी?
किमान शंभर गावाला त्याचा शेतीसाठी फायदा होईल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटेल, हजारो एकर जमीन ओलिताखाली येईल. आणि आज आपण हंगामी बागायत करतो, दोन नदीच्या मध्ये आमचा भाग आहे, एका बाजूला सीना नदी आहे, एका बाजूला भोगावती नदी आहे, तरी सुद्धा आमच्याकडे हंगामी बागायत आहे.
हं.
आमच्याकडे रेग्युलर बागायत कधी होईल की रेग्युलर पाणी जर आमच्या पाणी जर आला आला तर आमच्याकडे रेग्युलर बागायत होईल आणि नक्कीच आमच्या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
अ, मोहोळ नगर परिषदेची किंवा अनगर नगर परिषदेची नुकतीच निवडणूक पार पडलेली आहे, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
आता अनगर नगरपालिकेची निवडणूक त्याला नगरपालिका म्हणतात म्हणून तुम्ही म्हणता, एक दोन चार खेडेगावात दोन गावं म्हणून ती नगरपालिका केली, परंतु नरखे अनगर हे आमच्या तालुक्यात आहे हे आता काय भूषणावर राहिलं नाहीये. कारण ज्या पद्धतीने ह्या प्रश्नाकडे बघितलं गेलं की आम्हाला विचारतात ना अनगर अनगरबद्दलच, इतकं वाईट वाटतं की अनगरमध्ये अशी दहशतवाले, म्हणजे जसं आपण महाराष्ट्राच्या पलीकडे कुठं आहे असं वाटायला लागलं, वाईट वाटलं. त्यातनं निवडणूक बिनविरोध झाली, त्यांना शुभेच्छाच आमच्या. असे अजून एक शंभर वर्षे तुम्ही असेच निवडणूक बिनविरोध करा, परंतु तिच्याबद्दल तुम्हाला फायदे आणि तोटे नंतर काळ तुम्हाला सांगेल हे जे फायदे आणि तोटे काय आहेत ते. लोकशाही जिवंत असली पाहिजे. आमच्या नरखेड भागात असू दे, मोहोळ आता काल मोहोळचा निकाल लागला, लोकशाही जिवंत आहे. एकशे चौतीस मतानं सोमेश क्षीरसागरचा पराभव झाला, ती वस्त्रे निवडून आल्या, किती आनंद वाटला की लोकशाहीचं सुदृढ लोकशाहीचं लक्षण आहे. अशी लोकशाहीची अपेक्षा आपण सगळ्यांनी केली आहे आणि ती नक्कीच शुभेच्छा सगळ्यांना.